नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की त्या जल्लादाने शंभू राजांचे डोळे काढले आणि तो गपकनखाली बसला हा हृदयस्पर्शी असा प्रसंग आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजी महाराज व कवी कलश यांना तो औरंग्या नानाविध क्रूर प्रकारे यातना देत होता त्यानं इतक्या मरणासन्न यातना देऊन देखील छत्रपती संभाजी महाराज नमायला तयार नव्हते हे पाहून त्यांची तळपायाची आग मस्तकामध्ये चाललेली होती काय करावं हे त्याला कळत नव्हतं तो विचार करत होता अरे हा कोणत्या मातीने बनला आहे या मराठ्यांचं रक्त हे असंच सळसळतं असतं का यांच्या रक्ताची ही सळसळ आपल्या सैनिकांच्या अंगामध्ये का बरं येत नाही आता चौताळून त्यानं कवी कलशांची आणि संभाजीराजांची जीभ काढण्याची आणि डोळे काढून घेण्याचं फरमान सोडलं औरंग्याची आदण्या मिळाल्याबरोबर इखलास खान लगेचच लगबगीने पुढे आला कारण त्यानं त्या ते औरंग्याचं फरमान पूर्ण केलं तर त्याला देखील त्याची मालिक हजरत नोंद घेतली जाणार होती हे त्याला ठाऊक होतं इतके दिवस ज्या राजानं आपल्याला पळवलं आपल्याला मराठा साम्राज्य जिंकू दिलं नाही आपल्याला त्याच्या मराठा साम्राज्यामध्ये टिकू दिले नाही त्याचे डोळे काढले जाणार ह्या नुसत्या फरमानानंच येथील इतर सैन्य हे उतावीळ झालं होतं त्या सैन्यांपैकी प्रत्येकाला असं वाटत होतं की जर आपल्याला ही संधी दिली तर आपल्या मनाची मुराद झटक्यात पूर्ण होईल पण त्या इखलास खानानं एक वेगळंच पथक निवडलं होतं त्या पथकामधील दोन दांडगे हबशी निवडून इखलासनं बाजूला केले होते तो स्वत त्या लोहारी चुल्यामध्ये टाकत असलेल्या त्या लालेलाल लोखंडी सलाखा पाहत होता त्यानंतर ते त्याने त्या ते सलाखांच्या कातडी मुठांना धरत त्या बाहेर काढल्या त्यानंतर त्यानं ज्या हपशी जल्लादांना निवडलं होतं त्यांच्या डोळ्यात त्या खुपल्यासारख्या डोळ्याजवळ नेऊन खुद्द तेच तर कमजोर दिल नाहीत ना याची देखील त्यानं पारख करून घेतली पण ते जल्लाद हपशी देखील जणू लोखंडी दे पुतळ्यासारखेच होते त्यांच्या इतक्या जवळ त्या सलाखा नेऊन देखील ते, दे ते टिचूभर देखील हल्ले नाहीत हे पाहून तो इखलास मात्र मनोमन खूप खुश झाला आपण निवडलेले जल्लाद खरंच जल्लाद आहे याची खात्री त्यांना पट त्याला पटली होती कारण संभाजीराजे म्हणजे काही साधीसुदी व्यक्ती नव्हती राजाची गाथा त्याला माहीत होती काही उलट होऊ नये ही मनोमन भीतीही त्या इखलास खानच्या मनात होती मग त्यानं खुशीने त्या सलाखा त्या जल्लादांच्या हाती सोपवल्या नंतर इखलास त्या जल्लादाकडे पाहत म्हणाला हे जलथी सलाके इनकी आंखो मे डाल दो और फिर देखते है ये कैसे चिल्लाते चिल्ला ये बहुत शेरोशायरी करते ना देखेगा इसका मालिक कैसे टपकती है शायरी खून की बजाय अपने शायर की आँखों से एखादं घोंगावत येणारं वादळ जेव्हा भक्कम खडकाळ बेटावरती सरकत सरकतं तेव्हा त्याची ते जशी अवस्था होते तशी त्या सलाखी घेतलेल्या जल्लादांची झाली होती जी हुजूर करत ते पुढे सरकले कविकलच कलस्तरे कवी होते हा नटलेला निसर्ग डोंगर दऱ्या नद्या मावळी मुलूक त्यांना आपल्या डोळ्यांनी पाहिलेला होता फक्त दुःख त्यांना एकाच गोष्टीचं होतं की हा आपला रायगड आपला कबीला आणि या सर्वांहून आपल्याला अधिक प्रिय असलेला आपला हा राजा पुन्हा पहावयास या डोळ्यांनी भेटणार नाही त्यानं शंभू राजांकडे नजर टाकली आणि डोळे भरून त्यांना पाहून घेतलं ते जल्लाद त्या तापत्या सलाखा घेऊन कवी कलशकडे सरकू लागले त्यावेळी कवी कलश आपली मान इकडे तिकडे फिरवू लागले जल्लादाने त्यातूनही निकराने घुसडलेल्या हातच्या सलाखा कवी कलश यांच्या गालावर कानावर चरचरत भिडू लागल्या तेव्हा तो जल्लाद चिडूनच बोलला देखते क्या हो जखडदो इसकी गर्दन तसे ते हपशी लगेचच पुढे धावले त्यांनी कवी कलश यांचा चेहरा घट्ट पकडला त्यांना धक्का या गोष्टीचा बसला होता की कुलाहातल्या जखडबंद कैद्यांचे डोळे काढणाऱ्या जग त्या सराईत साथीदाराला आजपर्यंत अशी कुणाच्याच मदतीची कधी गरज पडली नव्हती सुताराने लाकडी दांड्याला भुके हाताची किकरे फिरवावे तशा आपलेच डोळे विस्फारलेल्या जल्लादने हातांच्या लालेला लोखंडी तप्त सलाका कवी कलशांच्या डोळ्यात खुपसून चरचर फिरवल्या जळत्या बुबुळ्यांच्या मांसाचा वास सर्वत्र पसरला होता कवी कलश धडपडले नाकात घुसलेला उग्र जळकट मांसाच्या वासानं आणि कानात शिरलेलं कवी कलश यांच्या आवाजाने शंभूराजे थोडेसे गडबडले त्यांना वाटले मरणाच्या भयान भयानं ते चळफळून तळमळतात त्यांना कविकलश यांना सांगायचे होते की तुम्ही कधीपासून असे मनाला मरणाला घाबरायला लागलात ला खरे तर जणू कविकलशांना म्हणायचे होते की राजन तुम हो अगर संग तो खूप लढेंगे हम सारी जंग ते दोघेही जरी एकजीव असले तरी अंतर्गान त्यांचा आता मेळ बसत नव्हता कारण आता बोलण्यासाठी ती जीभच नव्हती सभोवताली हो असणारे सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवत होते आणि बोलत होते बहुत खूप अल्लाह मेहरबान जल्दी करो निकालो इनकी भीआे सजेचा अंमल करणारा तो जल्लाद आता हाताच्या जळकट रक्तानं काळपटलेल्या तरीही तप्त सलाखा घेऊन अंगभर पेटून उठला होता आता या हातातील सलाखा काही कामाच्या नाही हे त्याला माहीत होतं त्यानं जर सलाखा आता कवी कलशांच्या पायावर फेकून दिल्या होत्या पुढे होऊन त्यांना आता दुसऱ्या त्या तप्त लाल झालेल्या सलाका आपल्या हाती उचलल्या सर्वांना त्याची लाली दिसावी म्हणून तो त्या सर्वत्र फिरवू लागला त्यानं ओरडून आवाज देण्याअगोदरच चार पाच जल्लादांनी त्या रायगडाच्या राजाला मराठा साम्राज्याच्या शूरवीराला सर्वीकडनं जखडून घेतलं होतं काही क्षणातच ते अपार तेजस्वी शूर डोळे त्या जल्लादाने पाहायला सुरुवात केली किती तेज होते त्या डोळ्यांमध्ये ते पाहून आपल्या दाताखाली ओठ घट्ट पकडून तो जल्लात पुढे सरसावला त्यांना हातातल्या त्या रसरशीत लालेलाल सलाखा पुढे केल्या पण त्या सलाखांपेक्षा शंभू राजांच्या डोळ्यातच त्याला जास्त तेज दिसत होतं ते पाहूनच डोक्याच्या केसांपासून पायापर्यंत घामाने जल्लाद पूर्ण भिजला गेला होता त्याच्या देखील छातीमध्ये जणू ध्वस्त झालं होतं घामेघूम झालेला तो आपले पाऊल पुढे टाकत होता राजाच्या डोळ्यांकडे एकटक बघत बघत पुढे सरकत होता आणि काय झाले कुणाच ठाऊक त्याच्या हातच्या सलाखा तशाच पेलून तो जागीच पुतळ्यासारखा उभा राहिला राजाच्या डोळ्यातील तेज तो निर्भयपणा बघताना त्यालाच मनोमन जणू वाटत होते अरे जिंदगी मे तक कितनी आखे महिने इन सलाखोसे जलाई हे मगर कभी भी ऐसी आखे नहीं देखी न जाने क्यू ये आखे जलाने का दिल नहीं करता इतका दगडी काळजाचा तो जल्लात पण आज तोही मनोमंजणू घाबरला होता तो हा विचार करत असतानाच त्याच्या पाठीत एक सणसणीत फटका पडला त्याच्या भिजल्या पाठीवरनं घामाचे थेंब उडाले कानात इखलासचे करडे शब्द ऐकू आले नमक हराम रुख क्यू गया निकाल दे आखे हे ऐकल्याबरोबर तो जल्लाद पुढे सरसावला इतका भयानक असणारा तो जल्लाद पण आज राजाच्या डोळ्याजवळ त्या सलाखा नेताना त्याने देखील आपले डोळे गपकन बंद करून घेतले होते त्या क्षणी शंभू राजांच्या डोळ्यासमोर तुळजाभवानी दिसू लागली तुळजाभवानी मातेच्या रूपानं रूपात त्यांना आऊसाहेब आबासाहेब मासाहेब श्रीसखी रायगड सारं काही दिसत होतं राजे या विचारत असतानाच त्या तप्त सलाका त्यांच्या डोळ्यात खूप असल्या गेल्या त्या जागीच गरगर फिरवल्या गेल्या डोळे काढून घेतले गेले तेथे उरली होती आता फक्त बोबोळांची खोबणी तो जल्लाद मात्र गपकन खाली बसला जणू त्यालाही वाटले आपल्या हातून काही चुकीचे घडले नाही ना बघणारे मात्र जल्लोष करत होते आपण जिंकलो याचा त्यांना आनंद होत होता पण याही स्थितीमध्ये राजांना एका गोष्टीची खंत वाटत होती का नाही ठोकले या औरंग्यानं आमच्या कानात आणि नाकात तोफांच्या रंजुकाला ठोकतात तसे खिळे म्हणजे त्या जळक्या मांसाचा वास आम्हाला आला नसता आणि या काफिरांचा हा आनंदाचा जल्लोष आता शंभूराजे आणि कवी कलश यांचे चेहरे भयान दिसत होते डोक्यावरती उंच लाकडी टोप्या गळ्याला हातांना जकडणारे ते तक्ता कुलाह त्यांच्या अंगावर घातले गेलेले ते ढगाळ विदूषकी कपडे रक्ताने सर्वत्र पडलेले डाग कंबरेभोवती असलेल्या त्या काटेरी साखळ्या जागोजागी रक्त थेंब पडलेल्या घंटांच्या माळा जळून गेलेल्या डोळ्यांच्या खोबण्या त्यांच्यातून जबान काढल्यानं ओट आणि तोंडभर उतरलेले रक्त कुराळ्या दाड दाडीमध्ये मिसळलेले रक्त भयावह दिसत होते ते सूर्य आता मावळ तिकडे झुकला होता जणू त्यालाही हे विदारक चित्र आपल्या डोळ्यांनी पाहायचे नव्हते आता त्या तळावर सायंकाळच्या नमाजाची वेळ झाली होती त्यामुळे सर्वत्र अजानच्या ललकाऱ्या उठू लागल्या होत्या शंभूराजे आणि कवी कलश आता त्या वेदनांसह झुंजत होते त्या क्षणी ही त्यांच्या मणी फक्त विचार होता तो आपल्या स्वराज्याचा कारण जर का औरंग्याचं म्हणणं ऐकलं असतं आणि इस्लाम स्वीकारला असता तर त्यांची ही अशीच अवस्था त्या औरंग्याला औरंग्यानं केली नसती पण शंभूराजे वाकले नाहीत ते अजूनही ताट माळेच उभे होते तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय जय शंभूराजे लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद